आपल्याकडे मारुती सुझुकीची अल्टो आहे, पेट्रोल प्लस CNG, VXI मॉडेलमध्ये चालली आहे फक्त जेन्युन 60,000. तर आपण तिची कोट करतोय 4.5 लाख रुपये. प्राइस निगोशिएबल, विथ वॉरंटी आहे.
नक्कीच. आणि मॅडम, याला डाऊन पेमेंट किती लागेल?
डाऊन पेमेंट आपल्याला 20% भरावं लागेल. 80% एक तुमचं लोन होईल. आणि इम्पॉर्टंट थिंग अशी की फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे.
क्या बात आहे! आणि खूप चांगली गाडी आहे मित्रांनो आणि डिमांडेड असती अल्टो गाडी.
मारुती सुझुकीची आपल्याकडे वॅगनार आहे LXI ऑप्शनलमध्ये, petrol plus CNG, company fitted, genuine चालली आहे फक्त 53,000. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, नॉन ॲक्सिडेंटल सर्टिफाईड. आपण तिची वॉरंटी पण प्रोव्हाइड करतो 6 महिन्याची. सस्पेन्शन, इंजिन, गिअरबॉक्स आणि गाडीवर एकही स्क्रॅच नाही आहे. म्हणजे नॉन ॲक्सिडेंटल, एकदम प्युअर आणि एकदम क्लीन गाडी आहे. गाडीमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, अशी ही जेन्युन गाडी आहे. हिची आपण फक्त कोट केली आहे 4,75,000. प्राईस निगोशिएबल होईल. मारुती सुझुकीची वॅगनार आहे आपल्याकडे अजून एक VXI मॉडेलमध्ये. जेन्युन चालली आहे 64,000, सिंगल ओनरमध्ये, पेट्रोल प्लस CNG. तर आपण तिची कोट केली आहे ती 3.5 लाख रुपये. निगोशिएबल होईल. आपल्याकडे व्हाईट कलरची 2008ची VXI मॉडेलमध्ये, पेट्रोल प्लस CNG, एकदम जेन्युन चालली आहे 66,000. आपण तिची कोट केली आहे 1,75,000. प्राईस कमी होईल. 2017ची मारुती सुझुकीची सेलेरिओ आहे आपल्याकडे VXI मॉडेलमध्ये, petrol plus CNG, company fitted, genuine चालली आहे 1,90,000. तर आपण तिची कोट केली आहे 4,75,000. एकदम फायनल जाईल ती 4 लाख 25 किंवा 4 लाख 30पर्यंत. आणि याच्यासोबत वॉरंटी गॅरंटीसुद्धा आहे. ते मी रेनॉल्टचे डस्टर आणले आहेत. दोन्ही पण मॉडेल आहेत आपल्याकडे. एक 110 PS मध्ये आहे आणि एक 85 PS मध्ये आहे. त्यातली आहे 2015ची, 110 PS मध्ये गाडी आहे, डिझेल, सेकंड ओनरमध्ये, जेन्युन चालली आहे 79,000. तर आपण तिची कोट केली आहे फक्त 5,25,000. प्राईस कमी होईल आणि विथ वॉरंटी गाडी आहे. ही आपल्याकडे 2012ची 85 PS मध्ये एक जेन्युन चालली आहे 1,20,000, डिझेलमध्ये आणि आपण हिची वॉरंटी पण प्रोव्हाइड करतोय. तर हिची कोट केली आपण 4,25,000. प्राईस कमी होईल.
नक्कीच. तर मित्रांनो, मॅडमनी दोन्ही ऑप्शन तुम्हाला दाखवलेत, 110 BS आणि 85 BS पण. आता चॉईस तुमची आहे. आणि जर तुम्हाला बोलेरो वगैरे पाहिजे तर पुढे ती गाडी पण आपण दाखवणार आहे.
महिंद्राची बुलेरो आहे आपल्याकडे SLE मॉडेलमध्ये 2014ची, पण ही गाडी आहे हरियाणा पासिंग. तर आपण हिला पासिंग करून MH 12 केली आहे. म्हणजे ही फर्स्ट ओनर होती, आता सेकंड ओनर झाली आहे. जेन्युन चालली आहे 1 लाख, MH 12मध्ये आणि 1 लाख चालली आहे. ही जी आपण कोट केली आहे 4,75,000. प्राईस कमी होईल आणि या गाडीवर आपण लोन पण फॅसिलिटी अवेलेबल करतोय आणि वॉरंटीत गाडी आहे.
नक्कीच. तर जसं मॅडमनी सांगितलं आहे, तो HR number आता निघून जाणार आहे. MH 12चा नंबर आला आहे त्या गाडीला. तर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर लवकर या आणि ऑन टेबल बसून एक चांगल्या किमतीत ही गाडी आपल्या घरी घेऊन जावा.
टाटा सफारी आपल्याकडे स्ट्रोममध्ये अवेलेबल आहे. 4x2मध्ये, 2.2 इंजिन आहे तिचं. ती सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. जेन्युन चालली आहे 1 लाख. तर आपण तिची कोट करतोय 5,75,000. प्राईस कमी होईल. विथ याच्यासोबत वॉरंटी आहे आणि आपण लोन फॅसिलिटी पण ठेवली आहे. मारुती सुझुकीची आपल्याकडे SX4 आहे, 2014 मॉडेल, VDI आहे, डिझेलमध्ये, सिंगल ओनर, जेन्युन चालली आहे 80,000. तर आपण तिची कोट केली आहे 3,90,000. कमी होईल आणि लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे.
हुंदाईची i10 Magna आहे आपल्याकडे, 2013 पेट्रोल प्लस CNG मध्ये. तर सिंगल ओनर आहे, एक जेन्युन चालली आहे 86,000. तिची कोट केली आहे 2,75,000, प्राइस कमी होईल. हुंदाईची i20 sports आहे आपल्याकडे, तर जेन्युन चालली आहे ती 66,000, सिंगल ओनरमध्ये डिझेल गाडी आहे. आपण तिची कोट केली आहे 4.5 लाख रुपये, प्राइस कमी होईल आणि लोन फॅसिलिटी पण आहे. वॅगनची पोलो GT आहे, म्हणजे मार्केटमध्ये खूप हिला व्हॅल्यू आहे. GT TSI मध्ये आहे, पेट्रोल ॲटोमॅटिक, जेन्युन 38,000 गाडी चाललेली आहे. आणि तर आपण तिची कोट केली आहे 6.5 लाख रुपये, प्राइस निगोशिएबल होईल, लोन आहे आणि वॉरंटी सकट आपल्याकडे गाडी आहे.
तुमचं सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. मॅमकडे आपण भरपूरशा चांगल्या CNG गाड्या बघितलेल्या आहे, भरपूरशा मोठ्या गाड्या बघितलेल्या आहे, फॉर्च्युनर, सफारी, भरपूरशा गाड्या मॅडमकडे अवेलेबल आहे. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा मस्तपैकी आणि मॅडम तुम्हाला स्वस्त आणि प्रत्येक महाराष्ट्र, ऑल ओव्हर महाराष्ट्र तुम्हाला लोन त्या अवेलेबल करून देणार आहे. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग हा कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करा पण विसरू नका. तर तुम्ही त्या मॅमकडे तुमचं ओव्हरऑल लोन पण ते ऑल महाराष्ट्र करून देणार आहे. आणि त्यांच्या सर नॉन ॲक्सिडेंट गाड्या आहे. पहिली जी वॅगनर भेटली ती पण नॉन ॲक्सिडेंटल आहे, तिच्या एक एवढा सुद्धा स्क्रॅच नाही आहे मॅम गाडीवर. तर तुम्ही 100% त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि मॅम एकदम भारी तुम्हाला डील देतील आणि समोर समोर व्यवहार बसल्यास थोडं कमी असं होत राहतात. तर तुम्ही त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करा मस्तपैकी. मॅम तुम्हाला एकदम भारी डिस्काउंट देणार आहे. आणि त्यांच्याकडे ओव्हरऑल लक्झरियस पण गाड्या अवेलेबल आहे. RR पण जी ती तुम्हाला ओव्हरऑल पासिंग पण करून देतील. त्याचं जे चार्जेस आहे ते एक्स्ट्रा लागतील तुम्हाला. तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि तुमची आवडती गाडी तुम्ही बुक करा. आणि आपल्या डेली ब्लॉगचं जे अपडेट आहे ते आज आपण एखादा छोटासा मिनी ब्लॉग अपलोड करणार आहोत, तर त्याला चांगला भरपूर प्रतिसाद द्या आणि लाईक करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला. तर तुम्ही कसा वाटला तर माझा मिनी ब्लॉग मी आज फर्स्ट टाईम ट्राय केलेला आहे. तर याच्यापुढं मागच्याच पण मी ट्राय केलेले आहे, पण ते एवढे काही खास जमले नाही. तर आपला ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमची आवडती गाडी तुम्ही बुक करा. माझं नाव hemant आहे. तर हा 28 तारखेचा ब्लॉग आहे मॅडमचा, त्यांच्या शोरूमचा. तर आपण तो बनवलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, त्या एकदम बेस्ट डील देतील. तर इन्फॉर्मेशन व्हिडिओ आहे, तुमच्या मित्रांना सबस्क्राईब करायला आणि चॅनलला शेअर करायला विसरू नका. आणि तुमची स्वप्नाची गाडी आपण तुम्हाला आणून द्यायचा प्रयत्न करणार आहे. तर भरपूरसे चांगले गाड्या त्यांच्याकडे अवेलेबल आहे, तर कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला माझे ब्लॉग कसं वाटतं आहे हे सांगायचं नका. तर ह्याच्या अगोदर पण मी भरपूरसे कंटेंट ते बनवलेले होते, पण ते काही एवढे काही खास चालले नाही. आणि आता जे ब्लॉगचे ते मी व्हिडिओचे गाड्यांचं बनवतो आहे ते त्यांचे जे व्ह्यूज आहे ते चांगले येते आणि पुढं पण चांगले यावं आणि चॅनलला सपोर्ट करत राहा. आणि तुमची आवडती गाडी, स्वप्नाची गाडी मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आणून द्यायचा प्रयत्न करेल. आणि असे भरपूरशा पुन्हा मुंबईला पण जाऊन मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल आणि तुमच्यासाठी चांगली गाडी आणि चांगली डीलची गाडी आणायचा प्रयत्न करेल. आणि आपला मोटरसायकलचा जो ब्लॉग आहे तो उद्या येतो आहे, तर त्याला पण चांगला प्रतिसाद द्या. आणि त्याच्यामध्ये आपण भरपूर भारी मोटरसायकल्स कवर केलेले आहे आणि तुम्ही तुमच्या आवडती बुक करू शकता. आणि जर तुमच्याकडं कमी बजेट आहे, तुम्ही मला सांगू शकता किती बजेटमध्ये तुम्हाला गाडी पाहिजे, तुम्ही ती कमेंटमध्ये सांगा आणि तुमची त्या बजेटमध्ये गाडी दाखवायचा प्रयत्न करेल. Thank you. भेटतो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर माझं नाव hemant आहे आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करा पण विसरू नका. Thank you.